लोकांचा ट्रेंड दिसतो. आत्ता जे सत्ताधारी आहेत त्यांच्याबद्दलची तीव्र नाराजी ती शेतकऱ्यांच्यामध्ये दिसते, ती तरुणांच्या दिसते, समाजातल्या लहान घटकांच्यामध्ये दिसते आणि ते उद्या मतदानामध्ये रिफ्लेक्ट होईल असं दिसतं. काही ठिकाणी तीव्रता इतकी आहे की आता नागालँड तिथे काल मतदान झालं, त्याच्यात सहा जिल्ह्यामध्ये एकही मतं लोकांनी दिले, एकही मत, अशी काल बातमी होती. आता हे लोक सहा डिस्ट्रिक्टमध्ये वोटिंगवर लोकांनी बायकॉट टाकावा अशी एखादी गोष्ट घडली, त्याच्यावर काहीतरी कारण अशी असेल, त्या लोकांची काहीतरी नाराजी असेल. आज ते घडतंय असं वृत्त छापून येत आहे आणि हे सत्य असेल तर नाराजी कोणत्या टोकापर्यंतची आहे हे स्पष्ट होतं.